नऊ ते अविवाहित सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना लसीकरणाची आवश्यकता. बी डी विद्यालयात माता पालक मेळाव्यात सामुदायिक संकल्प. आरोग्य सेविका, शिक्षक आणि पालक एकत्र येऊन घेतला आरोग्याचा ध्यास.
मुलींचं भवितव्य कॅन्सरमुक्त, आरोग्यदायी आणि सुरक्षित व्हावं यासाठी एच पी व्ही लसीकरण अत्यंत गरजेचं आहे, असं प्रतिपादन आरोग्य सेविका एस आर गावडे यांनी केलं. चंदगड तालुक्यातील बीडी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे पार पडलेल्या माता पालक मेळाव्यात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बागिलगे डुक्करवाडी विद्यालयाचे मुख्याध्यापक टी व्ही पाटील होते. सुरुवातीला ज्येष्ठ अध्यापक एम एन शिवणगेकर यांनी आपल्या खास विनोदी शैलीत उपस्थित माता भगिनींना प्रबोधन करत स्त्रियांच्या आरोग्याचं महत्त्व अधोरेखित केलं. गावडे पुढे म्हणाल्या, आजच्या काळात रासायनिक खतांचा वापर, प्रदूषण आणि अन्नातून होणारे विषारी घटकांची घुसखोरी यामुळे महिलांना कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. त्यासाठी मुलींना लवकर वयात एच पी व्ही लस देणं ही काळाची गरज आहे. मुख्याध्यापक टी व्ही पाटील यांनी शासनाच्या या उपक्रमाचं स्वागत करत सांगितलं की आपल्या घरातील संस्कार हेच मुलींच्या आरोग्याचं खरं रक्षण आहेत. प्रत्येक मातेने पुढे येऊन आपल्या मुलींच्या आरोग्यासाठी लसीकरणास सहकार्य करावं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ अध्यापक ए बी नायकवडी, आरोग्य सेविका Renuka Kamble, Anjana Kamble, V N Mungare, J M Majurkar यांच्यासह मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं. या मेळाव्यातून आरोग्यविषयी जागर निर्माण झाला असून पालकांच्या सामुदायिक सहभागातून लसीकरण मोहिमेला बळ मिळणार हे निश्चित.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.